हॅलो फ्रेंड्स, Avishri रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक खूपच बेसिक अशी रेसिपी दाखवणार आहे. इथे मी डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ आहे अर्धी वाटी आणि थोडीशी मुगाची डाळ घेतलेली आहे. आणि इथे तांदूळ मी एक ते दीड वाटी दीड वाटी घेतलेले आहेत, एक वाटी पूर्ण आणि अर्धी वाटी. इथे तुम्ही बघू शकता, हे मी कुकरला लावणार आहे. तर इथे मी कुकरमध्ये खाली पाणी घेतलेलं आहे, जाळी ठेवलेली आहे, जाळीच्या वर पाणी राहील असं एवढं पाणी ठेवलेलं आहे आणि एक लिंबूची फोड जेणेकरून आपला कुकर स्वच्छ राहील तळाला. डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तीन वेळा डाळ तांदूळ धुवायचे आहेत आणि डाळसुद्धा तीन वेळा धुवून आपल्याला नंतरच ती वापरायची आहे. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी ठेवणार आहोत. तर डाळीला आपण थोडंसं जास्त पाणी ठेवलं तरी काही हरकत नाही, पण भाताला आपल्याला पाणी ठेवताना नाही. डाळीमध्ये आपण चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, पण त्यांना मध्ये कट केलेलं आहे जेणेकरून त्याचं जे आतमधल्या मिरच्यांचा तिखटपणा आहे तो डाळीमध्ये उतरेल. आणि पाणी जे मी टाकलेलं आहे तांदळामध्ये ते तांदूळ पूर्ण भिजून त्याच्यावर आपलं एक जे आपलं बोट असतं त्याचं जे पहिलं पेर असतं तेवढं राहील एवढं ठेवलेलं आहे. म्हणजे तांदूळ पूर्ण भिजून आपल्याला थोडं वर राहिलं पाहिजे पाणी. आता याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे एक चमचा. तुम्ही कसं तुमच्या नेहमीच्या वापराप्रमाणे कसं टाकता त्याप्रमाणे टाकू शकता, पण शक्यतो एक छोटा स्पून टाकायचा आहे, एक किंवा अर्धा. तर इथे दीड वाटीसाठी मी छोटा चमचा मीठ टाकलेला आहे आणि ते चांगलं हलवून घेते. ते व्यवस्थित हलवायचं आहे, नाहीतर मग ते एका ठिकाणी राहू शकतं. आणि आता इथे मी डाळ आहे ती मी खाली ठेवली आहे आणि तांदळाचा जो डबा आहे तो मी वर ठेवलेला आहे. तांदळाच्या डब्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि आता हा कुकर आपल्याला लावून घ्यायचा आहे. कुकरला व्यवस्थित वरचं झाकण लावल्यानंतर आपण याच्या तीन शिट्ट्या काढायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मी फास्ट गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि त्याच्या तीन शिट्ट्या घेणार आहे. पहिली शिट्टी झाली की दुसरी आणि तिसरी शिट्टी व्हायला वेळ लागत नाही, त्या लगेच येतात. तर तीन शिट्ट्याच करायच्यात आपल्याला, जास्त करायच्या नाहीत. आता इथे मी बाकीची तयारी करून घेतली. डाळ फोडणीला टाकण्यासाठी मी जिरं मोहरी फोडणीसाठी घेतलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, हळद घेतली आहे आणि लसूण आणि खोबऱ्याचं मी वाटण करून घेणार आहे. आता इथे आपला कुकर थंड झाल्यावर आपल्याला कुकर ओपन करायचं आहे.
आणि आता डबा आपण काढून घेऊया डाळीचा. तर इथे वरच्या डब्यात आपण तांदूळ लावले होते, तुम्ही बघू शकता भात जो आहे तो आपला व्यवस्थित शिजलेला आहे. जो दीड वाटी आपण जो लावला होता तो पूर्ण डबा भरलेला आहे त्याचा. त्याच्यामुळे डबा पण घेताना व्यवस्थित त्या मापाचाच घ्यायचा आहे की तो तांदूळ तेवढा फुगून वर आला आल्यानंतर तो त्याच्यात राहिला पाहिजे. डाळीला तुम्ही पाणी जास्त पण टाकू शकता. डाळ अशी काही ती शिजली तरी आपल्याला नंतर ती पातळच करायची, त्याच्यामुळे डाळीच्या पाण्यासाठी काही मर्यादा नाही आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता म्हणजे डाळ व्यवस्थित शिजली आहे. मुगाची डाळ ही हलकी असते आणि ती पचायला पण हलकी आहे आणि मुगाच्या डाळीमुळे आपल्याला तो डाळ जी असते आपली ती व्यवस्थित मऊ होते आणि एकसारखी दिसते. आता इथे आपण फोडणीसाठी दोन चमचे मोहरी घेतली आहे. मोहरी तडतडली की आपण जिरं टाकूया. इथे तुम्ही बघू शकता एक चमचा मी जिरं टाकलं आहे, दोन चमचे मोहरी टाकली आणि एक चम एक चमचा जिरं टाकलेलं आहे. व्यवस्थित भाजली की आपण कढीपत्ता वगैरे टाकूया. तर इथे मी पाच ते सात पानं कढीपत्त्याची टाकले. इथे मी लसूण आणि खोबऱ्याचं वाटण केलं आहे मिक्सरमध्ये आणि आता ते या फोडणीमध्ये टाकलेलं आहे. हळद मी अर्धा चमचा टाकली आहे छोटा. हळदीचं प्रमाण हे बेतानेच करायचं आहे, कारण ते जास्त झालं की कडू लागते डाळ, त्याच्यामुळे आपल्याला कमी टाकली तरी चालेल ती. पण हळदीमुळे एक फ्लेवर येत असतो आणि रंग पण छान येतो डाळीला, म्हणून आपल्याला हळद टाकायचीच आहे. आता इथे मी थोडी हिंग टाकलेली आहे. हिंग आपण याच्यासाठी वापरतो आहे की आपलं जी तुरीची डाळ आहे ती पित्तवर्धक असते थोडीशी, आणि हिंग आहे त्याच्यामुळे हिंग घातल्यामुळे पित्त थोडंसं त्याचं प्रमाण खाली होऊन जातं. आता इथे तुम्ही बघू शकता आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे तीन शिट्ट्यांमध्ये. तुरीची डाळ आणि मुगाची डाळ ही एकजीव झालेली आहे पूर्ण. आणि आता आपण ती थोडंसं पाणी टाकूया, कारण इथे डाळ खूपच घट्ट झालेली आहे, तर आपण पाणी थोडं टाकायचं आहे. तो जो डाळीचा डबा आहे तोच थोडासा धुवून त्याच्यात आपण पाणी ॲड करणार आहोत. वरण आणि भात ही एक एकदम बेसिक रेसिपी आहे जी आपल्याला कधी खूप कंटाळा आला असेल तर आपण ही झटपट करू शकतो आणि याला जास्त वेळही लागत नाही.
रोजच्या आहारातला हा आपला एक प्रमुख घटक म्हणू शकतो. डाळ वरण हे आपण बऱ्याच वेळा आपल्या नैवेद्याच्या भाज्यांमध्ये वगैरे असतोच आणि सात्विक आहार म्हणून आहे डाळ आणि भात. तर इथे आपली फोडणी पूर्ण झाली आणि डाळ पण आपली व्यवस्थित आता सगळं हे झा पूर्ण आपल्याला फोडणी करून झालेली आहे. त्याला उकळी आणण्या उकळी आणायची आहे. एक दोन उकळ्या आल्या की आपण त्याच्यात कोथिंबीर टाकूया आणि मग आपली रेसिपी पूर्ण होऊन जाईल. आता इथे मी एक चमचा मीठ टाकलेलं आहे. कोथिंबीर मी इकडे चिरून ठेवली आहे, ती आता उकळी आल्यानंतर आपण ती टाकणार आहोत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर ट्राय करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझं channel. Thank you, thank you for watching. वरानभात हा खूपच छान लागतो. तुम्ही त्याच्यावर तुपाची धार घेऊन, लोणचं वगैरे असं घेऊन खूपच छान लागतं ते.